जरा आँख में भर लो.
मित्रांनो, भारत हा आपला देश आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत 2024 लोकसभामध्ये सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे. मतदान करणे हा आपल्याला संविधानिक हक्क दिलेला आहे आणि त्याच्यात आपण मतदान केलंच पाहिजे. यासाठी Raosaheb Raul आणि मित्रपरिवार नगरदेवळा यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम चालू केलेला आहे आणि त्यांचा हा जो रथ आहे, मतदान जनजागृती रथ, हा आज इथून रवाना होतोय. माझ्या पूर्ण शुभेच्छा आहेत. मी तानाजी शिंदे, विशेष पोलीस अधिकारी, मालेगाव परिमंडळ, मी त्यांना या त्यांच्या कामाबद्दल हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि प्रत्येकाला सांगतो की मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. तुम्ही कोणालाही मतदान करा, परंतु मतदान आपलं कर्तव्य आहे, ते आपण केलं पाहिजे. धन्यवाद.